अकबराचा नवरत्न दरबार होता बरं का. अकबराच्या दरबारामध्ये नऊ प्रकारचे रत्न होते, सर्वांना माहिती आहे. परंतु अकबराच्या दरबारामध्ये एक दहावं रत्न होतं. त्या रत्नाचं नाव होतं संत कवी श्रीपती. श्रीपती भगवत प्राप्त महापुरुष. असे काव्य करायचे ते की त्याचं काव्य ऐकून अक्षरशः बादशाह खुश व्हायचा आणि प्रत्येक काव्याच्या स्पर्धेमध्ये त्याचा पहिला नंबर यायचा. बादशहाला त्यांचं काव्य फार आवडायचं, फार आवडायचं. एखादी काव्याची प्रतियोगिता झाली की सगळ्या कवींनी जरी सहभाग घेतलेला असला ना तरी पहिला क्रमांक यायचा कवी श्रीपतींचा. कारण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, ते काव्य करायचे पण देवाचं वर्णन करायचे. देवाचं वर्णन सोडून ते बाकी कोणाचंही वर्णन करत नसायचे, फक्त देवावरती काव्य करायचे. आणि असं अभिजात काव्य करायचे महाराज, बादशाह खुश व्हायचा. परंतु बाकीचे जे कवी लोकांचं सर्कल होतं ना ते नाराज होते. ते म्हणायचे आम्हीही कविता करतो, हेही कविता करतात, मग आमचा कधीच नंबर का येत नाही? केवळ श्रीपतींचा श्रीपतींनाच पारितोषिक भेटतं, असं का होतं, असं का होतं? म्हणून त्यांनी काय केलं, सुनियोजित षडयंत्र केलं. त्यांनी असं षडयंत्र केलं की या श्रीपतीजींची काय कमकुवत बाजू अशी आहे की हे फक्त देवाचंच वर्णन करतात. मग आपण काय करायचं, उद्या दरबारामध्ये अकबर बादशहाचं वर्णन करणारं काव्य गाण्याची त्याच्याकडे इच्छा व्यक्त करायची आणि त्या प्रतियोगितेमध्ये मग श्रीपतींचा पराजय होणार, बक्षीस आपल्यालाच भेटणार. म्हणून अकबरावरती सर्वांनी सुंदर अगोदरच काव्य तयार केलेलं आहे. आणि दरबार भरल्यानंतर त्यांनी बादशहाला सांगितलं की बादशहाजी, आज आपल्या कवी संमेलनामध्ये फक्त आज तुमच्यावर काव्य होणार. करो मिली आस अकब्बर की, या पदावरती याची काव्य समस्यापूर्ती करायची. काव्य समस्यापूर्ती म्हणजे काय? काव्य समस्यापूर्ती त्याला म्हणतात की शेवटच्या ओळीवरून त्याचं वरचं पूर्ण काव्य निर्माण करायचं. हे मोठं अवघड आहे बरं का. आता काव्य समस्यापूर्ती कशाला म्हणतात तुम्हाला एक उदाहरणात उदाहरण देऊन सांगतो. पहा, कवी कालिदासांच्या दरबारामध्ये, आपलं भोजराजाच्या दरबारामध्ये कवी कालिदास नावाचे एक कवी होते बरं का. त्यांचंही असंच होतं, बाकीचे कवी मत्सर करायचे त्यांचे. आणि ही बातमी भोजराजाला कळाली की कालिदास एवढे मोठे कवी, बाकीचे कवी लोक यांचा मत्सर करतात विनाकारण. त्या बाकीच्या कवी लोकांना कालिदास किती श्रेष्ठ आहेत हे याची देही याची डोळा दाखवून द्यायचं. म्हणून दुसऱ्या दिवशी दरबार भरण्याच्या अगोदर राजा सर्वात आधी येऊन बसला आणि कवी आला की राजा म्हणायचा ठठम ठठम ठम ठठठम ठठम ठा, करा याची काव्य समस्यापूर्ती, याच्यावरून काव्य निर्माण करायचं.
गोंधळून जायचे महाराज कवी, खाली मान घालून येऊन बसायचे. दुसरा कवी आला की राजा म्हणायचा ठठम ठठम ठम ठठठम ठठम ठा. आता कवी लोकांना वाचायचं हे काय ठमठम डमडम, हे याच्यावर काय काव्य करावं. सगळे महाराज एकालाही काही सुधारलं नाही, सगळे आपापल्या जाग्यावर जाऊन बसले. आणि कालिदासजी ज्यावेळी दरबारात आले आणि राजा उद्गारला ठठम ठठम ठम ठठठम ठठम ठा, दुसऱ्याच क्षणाला कालिदासांचं काव्य तयार. रामाभिषेके जलमाहरंत्या हस्ताच्युतो हेम घटो युवत्याः सोपान मार्गेण करोति शब्दम ठठम ठठम ठम ठठठम ठठम ठा. त्याचा अर्थ असा होतो, राम अभिषेकाच्या वेळी काही युवती सुवर्ण कलशामध्ये पाणी घेऊन चाललेले आहेत आणि त्यांच्या हातातून तो सुवर्ण कलश पडला आणि तो जिन्याच्या पायरीच्या साहाय्यानं खाली आदळत आला आणि त्याचा आवाज झाला ठठम ठठम ठम ठठठम ठठम ठा. याला म्हणायचं काव्य समस्यापूर्ती. कला आहे महाराज बरं का. ज्या चौसष्ट कला आपल्या परंपरेमध्ये सांगितल्या जातात ना, त्याच्यातली ही एक कला आहे की काव्य समस्यापूर्ती. चौसष्ट कला माहीत आहेत ना सर्वांना? ऐका बरं का, चौसष्ट कलेची नाव सांगतो तुम्हाला. रागासव योजना धातुवध दुर्वाच योग आकरज्ञान वृक्षायुर्वेद योग पट्टिका वेत्रवान कल्प वैनायिकी विद्याज्ञान व्यायामिकी विद्याज्ञान वैजापिकी विद्याज्ञान शुकसारिका प्रलापन अभिधान कोश छंदोज्ञान वास्तुविद्या बालक्रीडा कर्म चित्रशब्दापोप वक्ष विपाक्रिया पुस्तक वाचन आकर्षण क्रीडा कौचमार योग हस्तलाघव प्रहेलिका प्रतिमाला काव्य समस्यापूर्ती प्रहेलिका प्रतिमाला काव्य समस्यापूर्ती भाषाज्ञान चित्रयोग कायाकल्प माल्यग्रंथ विकल्प गंधयुक्ती यंत्रमातृका अत्तरविकाल अत्तरविकल्प संपाठ्य धारण मातृका छलिकयोग वस्त्रगोपन मणिभूमिका द्यूतक्रीडा पुष्पशक्तिका निमित्तज्ञान माल्यग्रथन मणिरागज्ञान मेषकुक्कुट लावक विशेषक छेदज्ञान क्रिया विकल्प मानसिक काव्यक्रिया आभूषण भोजन केशशेखर पीडज्ञान गीतज्ञान नृत्यज्ञान तंडुल कुसुमावली विकार केशमार्जन कौशल्य उत्सादन क्रिया कर्णपत्रभंग कर्णपत्रभंग नेपथ्ययोग उदक घात उदक रचना शेन रचना चित्रकला नाट्य ख्यायिका दर्शन दशन वसनांगरा तुर्ककर्म इंद्रजाल तक्षण कर्म अक्षरमुष्टिका कथन शुचीकर्म म्लेंचित कला विकल्प आणि रत्नगौप्य परीक्षा. या आहेत चौसष्ट कला. आता या चौसष्ट कलेमध्ये काव्य समस्यापूर्ती ही एक कला आहे बरं का. आणि त्या ठिकाणी अकबराच्या दरबारामध्ये समस्यापूर्तीला काव्य ठेवलेलं आहे, करो मिली आस अकब्बर की. याचा अर्थ असा होतो की ज्याला काही इच्छा असेल त्यांनी अकबराकडे इच्छा करा, अकबर तुमची सर्व इच्छा पूर्ण करील, अशी समस्यापूर्ती ठेवलेली आहे. अकबर म्हटला करा समस्यापूर्ती या पदाची. आता बाकीचे कवी अगोदरच टिपण बसून आले होते आणि त्यांनी जोरदार काव्य केलं महाराज. अकबराचं असं काव्य केलं, अकबरही खुश व्हायचा, वा वा बहुत खूप बहुत खूप, कारण ते टिपणच बसून आले ते अगोदरच.
त्या ठिकाणी त्या दरबारामध्ये श्रीपतीजीही बसलेले होते. कवी श्रीपतींची वेळ आली आणि अकबर म्हटला, कवीजी करा काव्य माझ्यावरती. करो मिली आस अकब्बर की. त्या ठिकाणी श्रीपतीजींनी विनम्रतेने हात जोडलेले आहेत आणि सांगितलं की राजन, मी कोणा मानवाची स्तुती करत नाही, देवाची सोडून मी दुसरं कोणाचीही स्तुती करत नाही. राजा म्हटला, मी बादशाह आहे, दिल्लीपती, अखंड भारताचा मी सम्राट आहे, मी काय सामान्य आहे का? माझी स्तुती करा. करो मिली आस अकब्बर की, याच्यावरती काव्य करा. त्यावेळी श्रीपतीजींनी नकार दिला की नाही नाही, मी याच्यावर काव्य करत नाही. बाकीचे कवी लोक खुश झाले बरं का, आता पहिला नंबर आपलाच, श्रीपती काय काव्य करत नाही आणि जरी केलं तरी काहीतरी उरफट बोलणार. त्या ठिकाणी राजाने आग्रह केला, नाही श्रीपतीजी तुम्हाला काव्य करावं लागेल, माझा आदेश आहे. महाराज श्रीपतीजींनी ओळखलं या बाकीच्या लोकांचा कावा आहे, या बादशहाचाही अट्टहास आहे, दुराग्रह आहे. मग आता असं काव्य करायचं, आपला तर नियम तुटला नाही पाहिजे, या बाकीच्यांना त्यांची जागा दिसली पाहिजे आणि बादशहालाही त्याची लायकी दाखवून दिली पाहिजे. हे तीन गोष्टी मनात धरून कवी श्रीपती म्हटले, ऐका, कविताच ऐकायची ना तुम्हाला, करो मिली आस अकब्बर की, ऐका मग माझं काव्य. आता सर्वजण कान टवकारून ऐकायला लागले. आता श्रीपती काय काव्य करणार, हे तर देवाचं वर्णन सोडून आयुष्यात कधी कोणाचं वर्णन केलं नाही, आता हे बादशहाची स्तुती करणार. त्यावेळी श्रीपतीजींनी काव्य केलेलं आहे का बरं का, लक्ष देऊन. अब के सुलता फुनियान समान हे बांधत पाग अटब्बर की. अब के सुलता फुनियान समान हे बांधत पाग अटब्बर की. तजी एक को दुसरे को जो भजे कटे जीभ गिरेवा लब्बर की. शरणागत श्रीपती श्रीपति की नहीं त्रास है काहू ही जब्बर की. जिनको हरि से कछु आस नहीं सो करो मिली आस अकब्बर की. ऐका आता त्या कवितेचा अर्थ असा होतो. अब के सुलता फुनियान समान हे बांधत पाग अटब्बर की. हे आजकालचे सुलतान, आजकालचे बादशहा यांचं अस्तित्व एका ठिणगीप्रमाणे आणि अहंकार मात्र ब्रह्मांड एवढं आहे. लोक टवकारले, आता बादशहाची निंदा. अब के सुलता फुनियान समान हे बांधत पाग अटब्बर की. आणि अशा बादशहाचं बाकीचे वर्णन करतात. अब के सुलता फुनियान समान हे बांधत पाग अटब्बर की. तजी एक दुसरे को जू भजे कटे जीभ गिरेवा लब्बर की. अशा बादशहाचं जे वर्णन करतात अशांची जीभ तुटून पडो. पुढचं काव्य ऐका. शरणागत श्रीपती श्रीपती की. हा श्रीपती त्या श्रीपती परमात्म्याला शरण गेलेला आहे. शरणागत श्रीपती श्रीपती की नहीं त्रास है काहूही जब्बर की. हा श्रीपती त्या श्रीपतीला शरण गेलाय, त्याच्यामुळे त्याला कोणाची भीती नाही.
हा, ज्याला देवाकडून काही अपेक्षा नाही ना, जिनको हरीसे कछु आस नाही सो करो मिली आस अकबर की. अरे ज्याला देवाकडून काही अपेक्षा नाही अशाने अकबराची अपेक्षा करा. काय काव्य केलं महाराज. काव्य समस्यापूर्तीही झाली, अकबराला त्याची जागाही कळाली, बाकीच्यांच्याही दातखिळ्या बसल्या आणि यांचाही नियम तुटला नाही, देवाचंच वर्णन झालं. हे वर्णन ऐकल्यावर महाराज बादशाह एवढा खुश झाला, बहुत खूब बहुत खूब गो बहुत खूब. आणि पहिलं पारितोषिक या काव्य प्रतियोगितेचं परत श्रीपतीलाच भेटलं. बाकीच्यांना एवढं वाईट वाटलं, या श्रीपतींनी एवढं एवढं याची निंदा केली तरीही पहिलं पारितोषिक दिलं. का भेटलं पहिलं पा पारितोषिक? कारण त्यांचा नियम होता की दुसऱ्याचं वर्णन ते कधी करत नव्हते. याला म्हणायचं स्तुती अथवा निंदा करावी देवाची किंवा अनिकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या. महाराज हा नियम सर्वांनी पाळला पाहिजे. विठ्ठल.